वडाच्या सावलीत थांबतो मी रोजच, हात जोडून उभा असतो एकटाच. तिची वाट पाहतो डोळे भरून मी, पण ती येत नाही, आठवण तिचीच. वटपौर्णिमा आली अन गेली पुन्हा, प्रेमाचं व्रत माझं राहिलं अधूर. मनात फुलतो आशेचा एक श्वास, पण ती नाही दिसत, हरवत विश्वास. गावभर साजरा होत प्रेमाचं जतन, पण माझं प्रेम अजून आहे निमग्न. वेड्या मनाला सांगतो रोज नव्या गोष्टी, पण ती येत नाही, ओलावत नशीब. वटपौर्णिमा आली अन गेली पुन्हा, प्रेमाचं व्रत माझं राहिलं अधूर. मनात फुलतो आशेचा एक श्वास, पण ती नाही दिसत, हरवत विश्वास. झाड साक्षी ठरतात माझ्या त्या व्रताची, सावलीत मी हरवतो आठवणींची वावंटाची. आकाशात चंद्र साक्षी तार होतो प्रेमाचा, पण तुझ्या येण्याची वाट पाहतो व्रताचा. वटपौर्णिमा आली अन गेली पुन्हा, प्रेमाचं व्रत माझं राहिलं अधूर. मनात फुलतो आशेचा एक श्वास, पण ती नाही दिसत, हरवत विश्वास.